हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मजेत ना? भरभरून प्रेम देताय, लाईक शेअर सबस्क्राईब करताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर इथे आज आपण आवळा कँडी बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे एक तांब्याभर. त्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला त्याला थोडंसं खालीवर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे आवळा झाला की नाही. त्यानंतर परत आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आवळे आपले जर शिजले नसतील तर ते शिजून जातील. त्यानंतर आपल्याला परत चेक करायचं आहे की आवळा शिजलाय की नाही. हे बघा शिजलेला आहे, त्यामध्ये अलगद चाकू जात आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला ह्याला गॅस बंद करून पाणी एक साईडला करून घ्यायचं आहे. हे आपण ज्यूस म्हणून पण वापरू शकतो. चाळणी ठेवायची आहे, त्यावर खाली भांडं ठेवायचं आहे आणि हे आवळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा थंड झाल्यानंतर हे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि वापरू शकतो. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आवळे काढून घ्यायचे आहेत बिया. तुम्ही बघा थोडंसं प्रेस केल्यानंतर आपोआप अशा मस्त आवळे निघले जातील. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण आवळे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही मनापासून व्हिडिओ बघताय, लाईक शेअर कमेंट करताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद परत. आणि असाच प्रतिसाद देत राहा आपल्या चॅनलला, खूप छान वाटतं. हे बघा आपल्याला ह्या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढी कँडी करायची आहे तेवढा आपल्याला आवळा मोजून घ्यायचा आहे. इथे मी दोन वाटी आवळा मोजून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी साखर ॲड केलेली आहे आणि त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने करू शकता, मी हात असंच केलेलं आहे. व्यवस्थित असा आवळा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे साखरेमध्ये, म्हणजे आपली कँडी व्यवस्थित होईल. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा रस घालायचा आहे लिंबाचा. त्या पद्धतीने परत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे आणि ह्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी टेरेसवर ठेवलं आहे, तुम्ही कुठेही ठेवू शकता. त्यानंतर पाणी काढून दे टाकून द्यायचं आहे त्यामध्ये आणि नंतर आपल्याला त्याला सुकत घालायचं आहे. आणि नंतर आवळा आपला सुकल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे साखर ॲड करायची आहे, काळा पडणार नाही त्यासाठी आवळा, आणि त्याला आपल्याला मिक्स असं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली कँडी वर्षभर टिकते आणि खायला खूप छान. केस काळे होतात खूप प्रमाणात, शंभर टक्के गॅरंटी आहे. मी ह्याला वापरलेला आहे. आवळा आपल्याला वर्षभर टिकला जातो, बाकी कुठलाच पदार्थ आवळ्याचा जास्त दिवस टिकत नाही, पण कँडी खूप दिवस टिकते. त्यामुळं कँडी करा आणि केस गळती आणि केस काळे करण्यासाठी खूप उपयुक्त आहे अशी ही कँडी. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ह्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.